माय, कोणता अकाली पाऊस आहे बाप्पा हा? आ, किती पाऊस आला बाप्पा, बाप्पा. आ, जसं काय पावसाळा एवढा मे महिन्यातून घटका लागते बाई, मे महिना म्हटल्यावर. आ, आणि हे कोणता पाऊस आहे हो बाप्पा? आ, धड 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 पाऊस आला, आ, एवढा. झाडाचे आंबे फांबे, आ, किती नुकसान होते बाई, आ. आंबेवाल्याचं लय नुकसान होईन बाई आता. एवढा हवा, पाऊस, त्याचं किती नुकसान होईन बाई आता आंबेवाल्याचं, नाही? कुठं चालली वा? पाऊस चालू आहे ना, तू कुठं चालली हो दया?
आजी, आता थोडसा उघडला ना, त्या पोरीला घेऊन येतो म्हटलं. पिंकीच्या घरी गेली ते. हा, काव्या ऐकतच नाही बापा, पावसात हिंडते व, ऐकतच नाही पोरगी. बापानं असं लाडावून ठेवलं का नाही, का तिच्या मतामतानंच करू दे म्हणते. हा, जे जाऊन बसली का आणि त्या पिंकीच्या घरी खेळत आहे. आणि पाऊस झाला चालू, आता थोडसा उघडलं म्हटलं तर घेऊन येतो म्हटलं तिले. मग अजून गिजून झाला म्हणजे चालू अटकून राहीन, पोरगी जेवली नाही आणि खावली नाही.
किती वेळचं खडखड खडखड आबाळ वाजून राहिलं वा? आ, आबाळ वाजाले तरी तुला पोरगी अशी बाहेर पाठवता, पागलवानाची बाहेर पाठवाले. आपलं लेकरू आपल्या घरात ठेवा बाप्पा. आ, असं पाण्या पावसाचं हे दिसलं म्हणजे वातावरण.
जी दरवाजा लावून दिला तिला, कार्टून लावून दिलं ते चिकू बंटी, चिकू बंटी पाहते ते कार्टून लय आवडते तिले, तर ते कार्टून लावून दिलं. आणि मी तिकडं स्वयंपाक करायला बसली तर बाईनं नाही का दरवाजा उघडला आणि भर्र उठून पळाली. हा, हे काव्या, आणि सांगावं मला माहीतही नाही.
घेऊन ये लवकर, अजून चालू होते का काय तर पावसाचं हे काही सांगता नाही. जाय घेऊन ये पोरीले, असं नको पाठवत जाऊ बरं. आणि लक्ष ठेवायचं तिच्याकड.
हो, घेऊन येतो.
काय आली वा आता इथं घुबड तोंडी, माय तोंड वाजवाले नसली, बोलायला लावते मग.
आणि म्हणत आहे जी तुम्ही बाई.
ये गंगी.
जी गंगाताई, तुमच्या पोराला थोडं सांगा ना जी समजावून जी. हा, माय पोरीले निस्तं मारते जी ते तुमचं पोरग. आ, त्या दिवशी ढोपराले मारून ठेवलं तिले, केस ओढते. पिंट्याला थोडं समजावून सांगा ना थोडंसं, सांगाले दोन शब्द. आता काय मायाच पोरग मारते माय दया, आता साऱ्याचेच लेकरं मारते हो. एक फक्त मायाच लेकराचं नाव बदनाम करता हो तुम्ही, मायाच लेकराचं घरी येता सांगत. आ, आता ते पिंकी मारतेस माराले. आ, आता तुही पोरगी मारतच नसन काही, तू पाहतच राहते का तुझ्या पोराले? पोराचं लेकराचं नाही सांगावं बाई असं. आ, माय देखता मारलं तर मी सांगतो ना माया पोराले. आजी पण सर्व लेकरं सांगते ना तुमच्याच पोरानं मारलं म्हणून. पिंकी सांगून राहिली, तर रुद्रही सांगून राहिला पिंट्यानंच मारलं म्हणून. आ, तुम्ही थोडं समजावून सांगत जा त्याला, पनिशमेंट करत जा थोडं, म्हणजे तो करणार नाही डबल. आ, एखादी आपटलं गिपटलं लेकराले खाली आणि लागलं डोक्या गिकाले तर मग कोणाचं जाईन जी? आ, थोडंसं समजावून सांगत जा ना. सारेच लेकरं मारते गिरते, पण तुमचं लेकरू एकदम असं हे करते ना, मागं पुढं पाहत नाही ना. माय पोरगी नाही मारत कोणाले. सांगतो बापा त्याले समजावून सांगतो, सांगतो, सांगतो मी संध्याकाळी त्याच्या बापाले आला म्हणजे त्याच्या बापाले सांगतो. आ, काय तुम्ही तर.
जाऊ दे वा, हे काय लागू देते का गोष्ट आपली? लागू द्याले? तिचं पोरग आहे तसंही मारकुंडच आहे तिचं पोरग. हा, ते हे पिंट्या लयच मारकुंड आहे, ते मारते गिरते, मी मारलंच नाही म्हणते तो तड्या वानाचं.
जण बोंबलते. हा, माया पोराचंच दिसते, यायचे लेकरं लयच गरीब आहे खरं. हा, मायच पोरग मारते म्हणते, निस्ता पिंट्यात दिसते, सर्वांच्या डोळ्यात पिंट्या दिसाले. आणि यायचे लेकरं लय सुधे आहे बा. आ माय पिंट्याच मारते ना, हे नाही मारत असं यायचे लेकरं काहीच. हा, त्याच्यावरच निसते, त्याच्यावरच निसते. भल्लाच धाड पडून राहिलं माय लेकरू यायले तर. खेळणंच बंद करतो यायच्या लेकरासोबत, जाऊच देत नाही याच्या घराकडं.
कशी बडबड करत गेली पाय. हा, तिले समजावून सांगायला लावलं तू ना, तर पाय ते बडबड करत गेली गंगा. हा, आता चांगलंच सांगितलं ना तिले.
नाही बाई, खरंच ती यायच्या पोरानंच मारलं जी, पिंट्यानंच मारलं. मी पाहिलं ना दोन तीन वेळा, हे पोरगच मारते. आता त्या दिवशी नव्हती मी पाहिले, पण माया अंगणातही खेळते ना, धपकन ढकलूनच देते. हा, राहते राहते रपकन खाली पाडते लेकरायले कोणते बी.
आई कुठं गेली हो रोशनी? आई दिसून नाही राहिली. तिच्या रूममध्ये नाही आहे न बैठक रूममध्ये नाही आहे. कुठं गेली ते?
त्या गेल्या ना, अंजनी काकू नाही का, त्याच्या घरी गेल्या बसाले. आता घरी गमतही नाही, काही नाही, काय करणार आहे मी? आणि त्या दोघी दोघी किती बोलणार आहे? मी आली मग, बोलली बोलली थोडीशी, बसलो होतो दोघं दोघी जणी. आणि मी आली मग, हे पोट्टी रडे ना, तर इले झोपून देतो म्हटलं, तर मग त्यावाल्या गेल्या मग अंजनी काकूच्या घरी. काहून, तुम्हाला काम होतं का कोणतं?
नाही हो, काम गिम नाही होतं, पण असंच विचारून राहिलो मी, कुठं गेली बा, दिसून नाही राहिली का नाही म्हणून म्हटलं. काहून इले काय झालं? हे काहून अशी टेमलून राहिली बाई? बाईले काय झालं हो?
काय माहित का, ते लय वेळची तशीच करून राहिली, ऐकूनच नाही राहिली. तिले झोपवलं, पाळण्यात टाकलं, तर पाळण्यात नाही झोपली. आ मार जोरा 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 जोरात ओरडून राहिली. आता जवळ घेतलं तर जवळ बी नाही राहून राहिली ते. मला वाटते काहीतरी दुखत असन तिचं. काय माहित काय दुखून राहिलं आणि काय नाही तिचं, तर काही समजतही नाही.
काही तोंडा गिंडात टाकलं का? पाहिलं काहून नाही तिच्या तोंडा गिंडात? काही टाकलं गिकलं का ते? आता रांगायला लागली तर बंद घर फिरते आता ते, रांगते. तोंडा गिंडात पाय बरं तिच्या.
नाही हो, तोंडा गिंडात नाही लक्ष राहते ना, आई जवळच होती आतापर्यंत. मी काम करत होती तर आई जवळच होती ते. मग आता तोंडात कशी टाकणार आहे? आई घेऊन घेऊनच होते ना तिले.
मग काय झालं असेल तिले? काहून अशी करून राहिली मग ते? डोकं गरम वाटून राहिलं का हिचं रोशनी? हो हो, डोकं गरम आहे हिचं वालं. हा, दवाखान्यात घेऊन चालतं का इले? जाऊ डॉक्टरले दाखवू, कमी जास्त होण्यापेक्षा. ही पोट्टी अशी चिडचिड तर करत नाही हो.
कोणाला दवाखान्यात नेता रे सूरज? काय झालं रे? रोशनीची तब्येत नाही बरोबर?
अहो आई, बाईचं डोकं गरम वाटून राहिलं म्हणून म्हटलं, ते कानकून कानकून करून राहिली तर दवाखान्यात न्यायचं का म्हटलं.
काय रे उली उली गोष्टीसाठी दवाखान्यात नेता रे? जसे काय तुम्हालाच लेकरू झालं अशासारखं. काय झालं तिले? काही नाही झालं तिले. अंग नाही गरम तिचं, काही नाही गरम. डोकं तरी लेकराचं राहतेच थोडंफार डोकं गरम. आता वरून पाऊस पडून राहिला का नाही, पाऊसच आहे वातावरणाच्या, लेकराला हे होते थोडस. मग एवढं नाही घाबरा लागत, एवढं घाबरा लागते का?
हा, भेव लागते आई, भेव लागते म्हणून म्हणलो.
काही नाही द्या लागत. आण बरं हो तिले इकडं, आण बाहेर घेऊन ये तिले, डीटमीट काढतो तिची वाली. थोडस काजळ माजळ लावत नाही तिले, काही नाही. हा, थोडस काजळ माजळ लावायचं त्या लेकराले. हा, डोळ्याले लावायचा, कपाळाले लावायचा, गालाले लावायचा, हाताले लावायचा, लावतच नाही हे रोशनी. हा, आई डॉक्टरनं सांगितलं ना, लहान लेकराच्या डोळ्याले काजळ नाही लावायचा म्हणे, डोळे मोठे मोठे होते म्हणे, म्हणून मग मी लावत नाही. आता ते सांगायचंच काम आहे त्या डॉक्टर लोकांचं. त्याच्या मतानं ऐकायला परवडते का? काही काही ऐकायला लागते आणि काही काही सोडूनही द्यावं लागते. आ, लहान राहते लेकरं तर लावतो आपण, मोठं झाल्यावर कोण लावते मग? लहानपणीच हाऊस करावं लागते लेकराची. काजळ माजळ लावा, डीटमीट लागते थोडी. हा, चांगलं लेकरू दिसलं म्हणजे लावायचं. तुला अंगणच नाही बापा पोरीले लावाची. मनाची मनकथा, डोळे मोठे होते म्हणते. कायचे डोळे मोठे होते हो? लावत जा काजळ. अरे ठीक आहे ना, लावत जाईन.
तशीच आहे आई भामटी, भामट्यावानाची. आज लेकराची वज नाही करत, काही नाही करत, डॉक्टरच्या मतानं, डॉक्टरच्या मतानं ऐकते. डॉक्टरचं ऐका लागते का एवढं?
तू तर राहूच दे बाबू, त्यासोबत तर मला बोलूशाच वाटत नाही त्या दिवसपासून. तू राहूच दे. आ, तुला सुदनी आहे ना तर माहित आहे. आ, पिऊन येतं घरात आणि त्या बायकोले चोरी लावते नालायक वानाचं. तू सांगू राहिला का रे मला? यायला असंच पाहिजे. मलाच बोलते, मलाच बोलते. या म्हणा, यायला असंच पाहिजे. पाय ना कसे पाहते <laughs> गुर्राव गुर्राव.
अरे हसू राहिली एवढी, हसाले. हा, जाय त्या पोरीला झोपा.
मला काय म्हणता? आ? आईचा राग मायावर काढून राहिले. <laughs> पाऊस तर भल्लाच येऊन राहिला बाई. दन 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 बाप्पा. हा, पावसाळा लागल्यासारखा.
मस्त आहे व नरम नरम सोफा व. हाय ना छाये? मस्त आहे नरम नरम सोफा. आ, मस्त चांगल्या क्वालिटीचा दिसते बाई हा सोफा.
माई सासू मला टोमणे मारून राहिली का सांगून राहिली हो बाप्पा? हा, काय समजून नाही राहिलं.
तुले आलेला सोफा तर सारा मोडमाडच झाला. कोण घेतला होता हो तुले तो सोफा? आ छाया?
असं म्हणजे असं आहे का? म्हणजे इले मोठं आलं बा सामान, तुले हलकं आलं, असं होय माय सासूचं. असं होय का? हा, तो सोफा का? तो सोफा मायाल्या मावशीने घेतला होता, मावशीनं.
असं मावशीनं होय का घेतला होता? थोडंसं चांगलं तर घ्यावं मग. आ, बहीण लेकीले घेतला तर सारा मोडमाड झाला एका वर्षात तो. हलका हलका होता तो सोफा.
माय मावशीनं बरोबर दिला सोफा गिपा. इथं माणसाचीच गॅरंटी नाही ना, काय त्या सोफ्याची गॅरंटी राहणार आहे? लवकरच मोडला, लवकरच मोड आले. पोरगं नाही सांगत पोराचं, पोरगं कोणतं धड आहे तो, धड राहिले. आता जिंदगीभर मला वागवा लागून राहिलं त्या पोराले, वागवा लागले. आज सुट्टे का आता? सुट्टाले एकदाच लग्न झाल्यावर सोफा तरी बदलवता येते, नवरा बदलवता येते?
आता बाई तुले चांगले आहे नाच म्हणलं व. आ, कायले घेतला म्हणून त्या मावशीनं थोडंसं चांगलं घ्यायला पाहिजे होतं तर. मी ना काही म्हणलं तुले?
हो, तुम्ही काहीच म्हणत नाही, काहीच म्हणत नाही तुम्ही. तुमचं फक्त बोलून देता आणि म्हणत काहीच नाही. सोबत तर तुम्हीच मोडला जी, तुम्हीच मोडाले.
माय, मी ना कधी म्हणलं होतं सोफा?
बाबा जिवंत होते तर बाबा जवळ कोणी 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 ये, आ हे काम करून दे माय, ते काम करून दे माय कराले तर लोक येऊन बसे. तर बाबा म्हणे इथं घरात नाही ठेवायचा सोफा, बाहेर ठेवायचा. आणि मग रुद्राच्या बाबानं उचलला आणि श्यामभाऊनं उचलला आणि बाहेर नेऊन ठेवला सोफा. आणि त्या सोफ्यावर पाणी गेलं, आ सारं वरचं पाणी पडलं. पावसाळ्यातही तिथंच, हिवाळ्यातही तिथंच, उन्हाळ्यातही तिथंच. त्या वज नाही केली ना काही नाही ठेवल्या सोफ्याची. आ सोडून गेला तो सोफा. तुटणार नाही तर मग काय होणार आहे? हा सोफा घेऊन जा बरं बाहेर. आ बोलते का नाही ते तर श्वेता चांगली.
ह्या माणसाचं नको सांगू आता, मेलेल्या माणसाचं. त्या माणसाचं काय सांगतं? पेल्यावर मग ते खुर्च्या काय ना काही काय फेके, राग गिग आला तर. त्या सोपास कायले विचारे, घरच्या खुर्च्या काय. एक वेळा टीव्हीच फोडली होती. मग फोडाले, भांडणं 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 झाले आणि दोघे पोरं पकडाले, त्याले पकडून राहिले आणि ते आपल्या दारूतच गोल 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 फिरून राहिले होते आणि दिली टीव्हीले लात मारून, पाडली ती टीव्ही खाली आणि फुटली डनकन बिचारे. आता त्या माणसाचं कायले नाव काढता आता तू?
कशी नाव बोटं ठेवता माय मावशीले? हा, माय मावशीने काय बेकार दिला का? एवढा चांगला सोफा दिला होता. सोफा दिला लाकडाचा, प्युअर सागाचा सोफा होता तो. हा तिथं साग असो का काही असो, पाण्यात एवढा 24 तास वाला झाल्यावर मग काय राहणार आहे का तो सोफा? सोडून नाही गेला.
बाई बाई, जा, तिचा वाला ते खीर झाली का तर पाहुणे जा, जा बरं जा, डोकं नको खाऊ माय इथं.
पाहुणे म्हणते. हा खरं बोललं तर मग झोमते ना झोंबारे.
पाय आली ते, तिच्या समोर तरी नको बोलू काही, नाही तुझ्यासारखी शिकन ते.
बुढी कशी बोलते ते शिकन म्हणते. आता तिले धीरे धीरे माहीतच नाही पडणार कशी आहे म्हणून माई सासू. हा टमकन जाऊन बसली सोप्यावर चांगली मस्त नरम नरम आहे म्हणते सोपा. हा आणि त्या मावशीने असाच दिला म्हणते. होय म्हणून जिंदगी तरी करून राहिली याच्या पोराची, नाही तर झाले असते पोराले डाक. हा डाक राहिले कमी नखरेवाला आहे पोरग आणि माय त्याच्यावरून हा असा दिला म्हणते सोपा. केला का हो तू श्वेता? काय केलं हो गोड? शिरा केला का हो? नाही जी ताई, खीर केली मी ना, खीर केली खीर. दे मग आण. घे ना तर घ्या घ्या जी आई. कसा झाला तर सांगा मला. हा दोघी जणी. मी पहिल्या वेळेस बनवला बा, तसं मला बनवता येते स्वयंपाक गिंपाक, एवढं काही नाही. हा बनवतो मी स्वयंपाक गी, पण आता माझ्या घरची गोष्ट वेगळी, हिची गोष्ट वेगळी.
बापा बापा, मेवा गिवा तर लय टाकलं होई ना, काजू बदाम. बापा बापा, हे ठेवते का नाही बा? आ आपल्यावाल्या श्यामच्या डोक्याले केस एवढाला जर टाकन हे तर काय पुरण बाई किराणा घरात? आ एवढालं बापा बापा. हा हे काजू बदाम, हा मनुका एवढं टाकत असते. चांगलं नाही लागन तर काय लागणार आहे मग एवढं टाकल्यावर?
घनश्याम भाऊ ना श्यामजी नाही दिसत, कुठं गेले तर? आहे आहे श्वेता, येते येते ते येते येते. अहो, मी काय म्हणलं काव्याची बाबा, नाही का तुम्हाला बाईनं 10,000 रुपये दिले ना हो? मला सांगत होती ना चंदाबाई 10,000 रुपये दिले म्हणून, तर माझ्या कानातले दे ना हो सोडून.
अहो तंगी आहे थोडी चालू माईवाली, म्हणून बाईच्या मागं लागलो मी. तिनं काय गडबडीत तुरी विकली आणि दिले मला 10,000 रुपये पैसे. मग 30,000 आहे तर 10 दिले तिनं मले.
अन तर तू माझा फायदा उचलून राहिली काय हो? हा, चांगली चालू आहे तर. तसं त्याकडून 10,000 सोडवणार तर जाय घेऊन ये. 8 ग्रामचे कानातले आहे ना तुझ्यावाले? हा, 10,000 होते का तुझ्यावाले सोडवणं? होऊन राहिले काय?
कधी देता हो मग सोडून हो तुम्ही? 4 महिने तर निघून गेले हो. निघून झाले. कधी देता सोडून तुम्ही? द्यान का नाही द्यान मग या जन्मात मायवाले कानातले सोडून?
एकडं तोंड कायले करून राहिली तू? थांब ना, देतो ना सोडून. धीर तर धर, धीर धर. अरे करून दिले तुले तर काही सोडून नाही देणार आहे का? थोडीशी पडती बाजू आहे म्हणून नाही वाली. बहीण माय बिन तर, हा, पडती बाजू असली का बाहेरचे टोमणे मारते तर मारते, घरची बाई बी बरोबर वागत नाही मग. हा, सारा पैशाचा लोभ राहते सर्वेले. हा, बाई म्हणते, हा, तुम्ही देत नाही ना, असं नाही न तसं नाही. तिले माहित आहे बरं सर्व कंडिशन, तरी ते म्हणतेस.
अहो, तसं नाही, मी म्हणतो फसले नाही पाहिजे बा, लवकर सोडवलेले बरं आहे म्हणून म्हटलं. व्याज वाढलं तर मग अजून जास्त. वर्ष झाले का झालं मग, गेलं ते भांड, नाही सुटत मग.
झाले काय वर्ष? वर्ष झाले? हा, अजून 6 महिने बाकी आहे वर्ष व्हायले. देतो म्हणलं ना सोडून तुले. हा, थोडीशी थांब ना, 2 महिने धीर धर. मग माझ्यावालं कामही चांगलं चालू होते. आता इथून नवीन ठिकाणाहून लिंक लागाले थोडे हे लागते. मग 2 महिन्यात माझं काम येते वळतं चांगलं. हा, थोडीशी थांब, इकडले व्यापारी बरोबर नाही आहे. मला ओळखी पाळखी कराले थोडा वेळ लागल. तसे माझे जुने तर आहेच म्हणा, तिथं तर धंदा चालूच आहे मायावाला. हा, पण थोडंसं समजून घेत जा या तू. तुले करून दिलं मी ना, तर काही हे नाही करणार, डबल वापस देणार नाही का? हा, काय तू बी.
द्या बाप्पा, कधी देता तर द्या. आता काय म्हणू शकतो तुम्हाला मी? काही नाही म्हणू शकत तुम्हाला.
तो देतो ना तुले, धीर तर धर, देतो ना. जाय बरं, पाणी आण बरं एक ग्लास, ताण लागली लय वेळची.